श्री स्वामी समर्थ. घरच्या उंबरठ्यावर हळदीचे पाणी शिंपडण्याचे हे 7 चमत्कारिक फायदे. घरच्या उंबरठ्यावर हळदीचे पाणी शिंपडण्याने सकारात्मक ऊर्जा येते. उंबरठ्यावर हळदीचे पाणी शिंपडल्याने राहूचे दुष्परिणाम घरावर होत नाही. घरच्या मुख्य दरवाजावर श्री गणेशाचे पुत्र शुभ लाभ स्थापित केले जातात. त्यामुळे मित्रांनो, घरच्या उंबरठ्यावर हळदीचे पाणी शिंपडल्याचे अनेकदा तुम्ही पाहिले असेल, पण असे का केले जात याचा कधी विचार केला आहे का? हे करून काय फायदा मिळतो? तुम्हाला याबद्दल माहिती नसेल तर हा व्हिडिओ नक्की पहा. वास्तविक पाहता ज्योतिषशास्त्रात घरातील मसाल्याचा संबंध ग्रहांशी जोडण्यात आला आहे. पूजेत काही मसालेही वापरले जातात. हळद देखील यापैकी एक आहे. आयुर्वेदात हळद खूप फायदेशीर असल्याचे सांगितले गेले आहे आणि ज्योतिषशास्त्रातही तिचा गुणधर्माविषयी बोलले जाते. हळदीचे पाणी चमत्कारिक मानले जाते. हळदीच्या पाण्याचे उपाय केल्याने घरातील विविध समस्या आणि प्रत्येक दुःख नाहीसं होते असे मानले जाते. घरच्या उंबरठ्यावर हळदीचे पाणी शिंपडण्याचे अनेक फायदे सांगितले आहेत. जाणून घेऊया ज्योतिषशास्त्रात त्याचे काय फायदे आहेत. हळद अतिशय पवित्र मानली जाते, म्हणूनच घरच्या उंबरठ्यावर हळदीचे पाणी शिंपडल्याने सकारात्मक ऊर्जा येते आणि घरात सुख शांती नांदते. पूजेतही हळदीचा वापर होतो. असे म्हणतात की घरच्या उंबरठ्यावर हळदीचं पाणी शिंपडल्याने घरातील नकारात्मक शक्ती निघून जाते आणि संकटही टाळतात. ज्योतिषशास्त्रानुसार घरचा उंबरठा हा ग्रहांचा केंद्रबिंदू मानला जातो. म्हणूनच असे मानले जाते की उंबरठ्यावर हळदीचे पाणी शिंपडल्याने घरातील वास्तू आणि ग्रह दोष दूर होतात. ज्योतिषशास्त्रानुसार घरचा उंबरठा राहूशी संबंधित मानला जातो. म्हणूनच उंबरठ्यावर हळदीचे पाणी शिंपडल्याने राहूचे दुष्परिणाम घरावर होत नाही आणि घरात सुख समृद्धी आणि नांदते. घरच्या मुख्य दरवाजावर श्री गणेशाचे पुत्र शुभ लाभ स्थापित केले जातात. त्यामुळे उंबरठ्यावर हळदीचे पाणी शिंपडल्याने घरात सर्व शुभकार्य होतात. असे मानले जाते की दररोज उंबरठ्याशी स्वस्तिक काढून नंतर त्यावर हळदीचे पाणी शिंपडल्यास माता लक्ष्मी आणि माता अन्नपूर्णा प्रसन्न होतात. घरात लक्ष्मीचा वास कायम राहतो.
ज्योतिषशास्त्रानुसार हळदीच्या पाण्यात 1 रुपयाचे नाणे बुडवून त्याने उंबरठ्यावर पाणी शिंपडून रुपया देव्हाऱ्यात ठेवल्यास जीवनात पैशांची कमतरता कधीच भासत नाही. एखाद्या खास प्रसंगी घरच्या बाहेर उंबरठ्याच्या जवळ स्वस्तिक बनवावे आणि हळद कुंकू वाहून निरंजन ओवाळावे. वरील गोष्टी तुम्ही हे उपाय म्हणून जरूर करू शकता, पण त्याच्याच बरोबर तुमचे कामधंदा, तुमची नोकरी धंदा हे प्रामाणिकपणे झालेच पाहिजे, त्याला कुठलेही पर्याय नाही. उंबरठ्यावर या गोष्टी करू नये. उंबरठ्यावर कधीही पाय ठेवून उभे राहू नये. उंबरठ्यावर कधीही पाय मारू नये. आपल्या घाण किंवा पायाची घाण उंबरठ्यावर स्वच्छ करू नये. उंबरठ्यावर उभे राहून कोणाचे पाया पडू नये. उंबरठ्यावर उभे राहून कोणतेही पाहुण्यांचे स्वागत करू नये किंवा त्यांना निरोप देऊ नये. नेहमी पाहुण्यांचे घरच्या आतून आणि त्यांना निघण्याचा निरोप उंबरठ्याच्या बाहेर द्यावा. उंबरठ्यावर उभे राहून कोणत्याही प्रकारचे वाद घालू नये. उंबरठ्यावर बसून नखे कापू नये. उंबरठ्यावर बसून जेवण करू नये, त्यामुळे गरिबी दारिद्र्यता येते. तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा. तसेच अशीच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.